नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय आणि ना मैदान जे आहे ते ओपनचं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये उद्या बकासूर पळतोय की नाही हे कन्फर्म नाही, परंतु सगळ्यांचं मन नाराज आहे कारण की बकासूरचा सतत पराभव होतोय आणि पराभव झाले त्याच्यामुळे सगळे दुःखामध्ये आहेत. कारण की बकासूरचा पायरा व्यवस्थित होतोय परंतु बैल पळणं झाला की काय काय समजणं झाले नक्की, काय डोकं फिरले माझं तर लय डोकं फिरले. कारण की सगळ्यांना माहिती आहे बकासूरच ज्यावेळेस फायनलला असतो त्यावेळेस मजा असते, परंतु ज्यावेळेस बकासूर सेमीला पराभव होतो त्यावेळेस बघितलं संबंध महाराष्ट्र नाखुश असतो. चला असू द्या, उद्या मैदान होतंय ओपनचं जोगवडी हनुमान नगर तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान होते आणि या मैदानामध्ये आपण बघूया एक संभावित अंदाजित फिक्स तरी म्हणूया एक दहा पैरे बघूया कोणकोणते बैल कोणकोणत्या बैलासोबत पळताना दिसतील. एक नंबरचा पैरा जो आहे तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये या एक नाव त्यानं संबंध महाराष्ट्रामध्ये केले कानाकोपऱ्यात त्याच्या मालकाचं, असा हा पिस्टन बावीस अकरा आपल्याला पळताना दिसेल उद्या रुद्रा वैभव कदम यांच्या रुद्रा या बैलासोबत. आणि रुद्रा सुद्धा चांगलाच पळतोय आणि नक्कीच ही जोडी चांगली गटून पळते. आता पुणे जिल्ह्यामध्ये एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये ही जोडी गुलालामध्ये होती, त्या जोडीचं चर्चा नाही झाली, परंतु आपण करतोय चर्चा, ज्यांची कोणी चर्चा करत नाही त्याची चर्चा आपण करतो. आणि नक्कीच बावीस अकरा पिस्टन आणि रुद्रा हे खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. दोन नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा बैल, ज्याला चिमण्या असं म्हणतात आणि आहेच तो टॉपला. आणि नक्कीच हा चिमण्या अमित भाडळे यांचा उद्या आपल्याला पळताना दिसेल वजीर या बैलासोबत. आणि वजीर जो आहे तो छत्रपती संभाजीनगरकरांचा वजीर आहे, हा वजीर शाकीर पठाण यांचा आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चिमण्या आणि वजीर ही जोडी तयार आहे आणि नक्कीच बघूया उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करते, कारण की चिमण्या आजच्या मैदानामध्ये आलेला नाहीये. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या आणि वजीरला आणि शाकीर पठाण यांना सुद्धा. तीन नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा राजा आणि हा राजा आपल्याला पळताना दिसेल. सगळ्यांचा लाडका बैल आता महान भारत केसरी हरण्यासोबत पळाला जलवा. जलवा आणि हरण्या ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसेल. जलवा आणि राजा, सॉरी हरण्या म्हटलो मी, राजा आणि जलवा ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला जोगवडी मैदानामध्ये. आणि नक्कीच राजा आता संबंध महाराष्ट्रामध्ये खूप खूप फेमस बैल झालाय. कोण सगळ्या ज्या बैलांना टॉपच्या बैलांना जो हरवतो तो चर्चेमध्ये नक्कीच येतो आणि नक्कीच त्याने टॉपच्या बैलांना हरवून संबंध महाराष्ट्रामध्ये त्याच्या मालकाचं नाव शाकीर पठाण यांचं नाव जे केलेलं आहे आणि नक्कीच तो करायला सुद्धा पाहिजे कौतुक या राजाचं, कारण की तुम्ही बघितलं सेमी फायनल जो आहे तो पब्लिकनं पडून पळून दाखवलाय आणि डाव्या खांदी पळणार हा पब्लिकनं चांगला बैल आहे. नक्कीच जलवा आणि राजाला खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.
चार नंबरचा पायरा आहे गुलालाचा बेताज बादशाह ज्याला म्हटलं जातं. सेमी फायनलमध्ये कमी पराभव या बैलाचे, असं हे मानघरकरांचं वादळ आणि हे वादळ आपल्याला पळताना दिसेल या बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत गुलालामध्ये आहे असा हा भोळा शंकर. भोळा शंकर आणि वादळ बघूया उद्या काय कमाल करतेत, कारण की या ही सुद्धा टॉपचीच बैल आहेत. भोळा शंकर सुद्धा चांगलाच पळतोय. बघूया उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. पाच नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला बैल पुरत नाही, बकासूर फक्त पुरतो असा हा वेगाचा शेवट, पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट उद्या आपल्याला पळताना दिसेल. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा वाईकरांचा नंद्या या दोन बैलांच्या सोबत कोणीतरी एक पैरा असेल, कारण की सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, एक त्याला बैल पुरत नाही त्याच्यामुळे तो आता गुलालामध्ये नाहीये सतत. जर बैल टॉपचा असेल तर तो नक्कीच गुलालामध्ये असतो, शंभर टक्के गुलालामध्ये असतो. असा हा वेगाचा शेवट सर्जा. बघूया उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करतोय, कारण की आज टॉपची दोन मैदानं होती त्याच्यामुळे तो आला नाहीये, कारण की त्याच्या गावा शेजारीच ते मैदान आहे उद्याचं, त्याच्यामुळे तो आज आलेला नाहीये. आणि नक्कीच त्याचे फॅन्स आपल्याकडे खूप आहेत, खूप कमेंट्स करतात सर्जाबद्दल, खूप आपुलकी आहे त्यांना, त्यांचं प्रेम आहे सर्जावरती. नक्कीच उद्या सर्जा हा कमबॅक करेल उद्या. सहा नंबरचा पैरा आहे शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या, जो आता सध्या फॉर्म मध्ये आहे, जो कोणाचीही गाडी असू द्या तो हाणू शकतो म्हणजे मारू शकतो असा हा चित्र्या शनी शिंगणापूरकरांचा. हा शनी शिंगणापूरचा चित्र्या आपल्याला बावीस अकरा दावणीचा सोन्या जो आहे तो सोन्यासोबत पाहताना दिसेल आणि सोन्या सुद्धा आता टॉप फॉर्म मध्ये आहे, टॉप क्वालिटी पळतोय आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. सात नंबरचा पैर आहे पुन्हा एकदा सुंदर बांगडे तात्यांचा सुंदर आपल्याला पळताना दिसेल बिरजा सोबत. ही जोडी सतत पळते, सतत गुलाल मिळवते. बघितलं त्या दिवशी थोडासा बैलाचा पाय लचकला बिरजाचा, नाही तर गाडी गुलालामध्ये असती. त्या दिवशी मैदान झालं पुणे जिल्ह्यामध्ये, तुम्ही बघितलं अनेक बैलांची पाय जे आहे ते लचकले, नक्की ही गाडी पुढेच होती आणि नक्कीच ही गाडी गटून पळते. आणि नक्कीच तात्यांना एकच सांगणं आहे, ही गाडी सतत पळवा, मोठ्या मैदानामध्ये राहील ही फायनलला आणि राहतेच फायनलला ही. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये जोगवडी हनुमाननगर तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी मांगडे तात्यांचा भारत केस महान भारत केसरी तसेच सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉस आणि बिरजा उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. आठ नंबरचा पैरा जो आहे तो सगळ्यांना माहिती आहे, ही जोडी सतत पळते आणि सतत गुलाल मिळवते अशी ही काशे आणि दिवाण्याची जोडी. कोणतंही मैदान असू द्या पुणे जिल्ह्यामध्ये, त्या मैदानामध्ये सतत गटून पळते आणि घरचा साज आहे हा काशी आणि दिवाण्या. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बघूया काय कमाल करते ही जोडी, कारण की संबंध महाराष्ट्रामध्ये या जोडीची चर्चा आहे. जशी टॉपची बैल पळतात गटून, तशीच ही जोडी सुद्धा आतून बाहेरून कुठनंही गाडी लागू द्या, पब्लिकनं लागू द्या, बाहेरनं लागू द्या, कशीही लागू द्या, नक्कीच चांगली चांगली गाडी मारायची ताकद या गाडीमध्ये आहे. नक्कीच उद्याच्या मैदानात बघूया काय कमाल करते ही जोडी. नऊ नंबरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा एक्सप्रेस असं म्हटलं जातं. असा हा लखन, हा लखन उद्या पळताना दिसेल. आज लखन आपल्याला दिसला नाही पळायला, कारण की उद्या तो पुण्यामध्ये पळतोय आणि नक्की छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा हेड आहे हा. आणि नक्कीच कुणीही कितीही असू द्या टॉपचा छत्रपती संभाजीनगरच्या बैलांच्या मधला, पण हा त्यांचा हुकुमी एक्का म्हणजे किंगच आहे बैला. नक्कीच हा सगळ्यांना माहिती आहे, कोणतंही मैदान असो हिंद केसरी त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असतो आणि एक नंबर हा असतो ज्या बैलाचा. असा हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, हा लखन आपल्याला उद्या पळताना दिसेल. बैलगाडा क्षेत्रामध्ये आता सतत गुलाल मिळवतोय असा हा भोळा शंकर बारामतीकरांचा. बघूया <coughs> काय कमाल करतोय हा भोळा शंकर आणि लखन. आणि शेवटचा दहा नंबरचा पैरा आहे असा हा गोविंदा, आणि गोविंदा आपल्याला पळताना दिसेल पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर उर्फ कॉकटेल या बैलासोबत. आणि नक्कीच बघूया आता उद्याचं मैदान होते म्हटल्यानंतर संबंध महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या असतील की उद्या टॉपचे बैल आहेत, कोणकोणते आहेत. नक्कीच हे टॉपचे बैल उद्याच्या मैदानात या जोडीसोबत पळताना दिसतील, कारण की आज जे आहेत सगळे टॉपचे बैल पळालेत. कारण की उद्या बकासूर पळतोय का नाहीये हे कन्फर्म नाहीये, आणि कन्फर्म जर असेल तर सांगूच तुम्हाला नक्की. परंतु बकासूरला खरंच आरामाची गरज आहे. एक सात आठ दहा दिवसाच्या गॅपने पळावा बकासूर, कारण त्या बैलानं खूप सारं मोठं कमवून दिले, कमवून दिलं म्हणजे नाव कमवून दिले त्या बैलानं, त्याच्यामुळे थोडंसं त्याला आरामाची गरज आहे की काय बघूया. कारण शेवटी मामा ठरवतील, मामांना माहिती आहे त्या बैलाचा काय पळ, कसा पळ आहे, नक्की त्याला विश्रांती द्यायची का नाहीये, कारण की तो बैल त्यांच्या नावासाठी संबंध महाराष्ट्रामध्ये पळतोय आणि पळ पळ पळणारच. आणि खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना उद्याच्या मैदानासाठी. धन्यवाद.